रायगड बत्तीस लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांचा मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू आहे. रोह्याच्या खाम कोलाड विभागात अनिकेत तटकरे यांनी प्रचाराला दमदार सुरुवात केली आहे. गाव खेड्यापाड्यात जनतेतून तटकरे साहेबांना मोठी पसंती आणि प्रतिसाद मिळतोय. आमदार अनिकेत तटकरे यांनी यावेळी विरोधक अनंत गीते यांच्यावर सडकून टीका केली आहे. सुनील तटकरे तीनशे पासष्ट दिवस जनतेसाठी ॲक्टिव्ह आहेत, तर अनंत गीते साहेब पाच वर्षे गायब असल्यानेच त्यांच्यावर जनसंवाद यात्रा काढण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. अनंत गीते यांनी सभेत मुठी आवळून बोलताना रायगड रत्नागिरीच्या विकासाचा अजेंडा घेऊन बोलावे. अनंत गीते यांनी ज्या शरद पवारांवर टीका केली, आज ते त्यांचेच पाय धरतात, अशी टीका तटकरे यांनी केली.
गीते साहेबांनी प्रचाराची कालपासून मला वाटतं काही सुरुवात केली आहे. जनसंवाद दौरा काहीतरी केला असे मी ऐकतोय, पाहतोय सगळीकडे. खरं तर गीते साहेबांवर ही वेळ यावी जनसंवाद दौरा करण्याची, कारण गेले पाच वर्षात गीते साहेब रायगड रत्नागिरीमध्ये दिसलेच नाही लोकांना, जनतेला, म्हणूनच त्यांच्यावर वेळ आली आहे. तटकरे साहेब तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास हे जनतेसोबत राहिल्यामुळे असे कधीच जनता संवाद दौरा घेण्याची वेळ साहेबांवर किंवा महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षावर आलेली नाही. त्यामुळे माझी गीते साहेबांना इतकीच विनंती राहील, एक रायगडचा नागरिक म्हणून, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून एकच माझी मागणी गीते साहेबांकडे राहील की जे प्रचाराच्या दरम्यान, ह्या जनसंवादाच्या दरम्यान अर्धा अर्धा एक एक तास मुठी आवळून जे भाषणं करतायत त्या भाषणामध्ये किमान दहा मिनटं तरी त्यांनी रायगडच्या विकासासाठी, रत्नागिरीच्या विकासासाठी, कोकणाच्या विकासासाठी आपलं योगदान काय, किंबहुना पुढचा आमचा अजेंडा काय, याविषयी जर बोलले तर अधिक संयुक्ती राहील.
अ, भाई, अ, असं देखील त्यांनी म्हण म- म्हणलेत की शरद अ, सुनील तटकरे यांनी शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसले म्हणून.
ज्या अनंत गीते साहेबांनी वर्ष दीड वर्षापूर्वीच श्रीवर्धनला रानवलीला जी काय बैठक झाली त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाचा जन्म कशा पद्धतीने झाला, आदरणीय नेते श्रद्धेय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना त्यावेळेस त्यांनी खंजीर खुपसणारे म्हणून उद्देश केला आणि आज ते कोणाचे पाय धरतात गीते साहेब हे आपण सर्वजण पाहतोय. त्याच्यामुळे खंजीर कोणी खुपसला ह्याच्यापेक्षा ह्या निवडणुकीच्या दरम्यान लोकहिताची कामं विकासाच्या बाबतीत जर आपण बोललो तर मला वाटतं अधिक संयुक्तिक राहील.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.